अभिनेता निखिल राऊतने आजवर अनेक मालिका, सिनेमांमध्ये काम करत आपलं मनोरंजन केलंय. नुकतंच त्याने बाबा झाल्याची बातमी चाहत्यांना दिली. त्याची बायको मयुरीने गोंडस मुलाला जन्म दिलाय. निखिलने बाळासोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. आमच्या लाडक्या मुलाचा जन्म झाल्याचं जाहीर करताना खूप आनंद होतोय. 27 मे 2024ला आमच्या बाळाचा जन्म झाला असून त्याच्या जन्मामुळे आमच्यावर कृपा झाली आहे. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम त्याच्यावर असू द्या. विनम्र मयुरी आणि निखिल राऊत. आम्ही सांताक्रूज पश्चिम येथील सूर्या हॉस्पिटल आणि विशेषतः डॉक्टर अमित पत्की सरांचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा आनंदाचा प्रसंग आमच्या आयुष्यात आला. श्री स्वामी समर्थ, असं त्यांनी कॅप्शनमध्ये म्हटलंय. तर कलाकार मंडळी आणि प्रेक्षकांनी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. निखिलने आजवर येऊ कशी तशी मी नांदायला, काहे दिया परदेस, तू तिथे मी यासारख्या मालिका तर फत्ते शिकस्त, फर्जंद यासारखे सिनेमांमध्ये काम केलंय. निखिल मयुरीचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.